विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. राज्यातील विधानसभा निवडणुकीची मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी शांततेत पार पडणार आहे. यासाठी चोपडा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित महाविद्यालयात पार पडणार आहे. त्यासाठी प्रशासनानं संपूर्ण तयारी केली आहे. यासाठी EVM मशीनचे मतमोजणीसाठी 14 टेबल लावण्यात आले असून पोस्टर मतमोजणीसाठी 6 टेबल लावण्यात आलेत. सदर मतमोजणी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येण्याची शक्यता आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी दिली आहे.